नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण क्रिएटिव्ह अकॅडमी इंदापूर या ठिकाणी आपण ऑल इंडिया सैनिक स्कूलच्या एक्झामसाठीचं पूर्व प्रशिक्षण शिबिर निवासी आणि अनिवासी अशा दोन्ही पद्धतीनं या ठिकाणी राबवत असतो. माझ्याबरोबर अकॅडमीचे संचालक बोंगाणे सर, साळुंके सर या ठिकाणी आहेत. तर आज आपण ह्या ज्या सैनिक स्कूलचा जो पात्रता निकष आहे आणि त्याचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्याबद्दल थोडा आपण आज डिस्कस करणार आहोत. तर आपण बघूयात की आपली इंदापूरची जी अकॅडमी आहे इंदापूरमध्ये आहे आणि सर्व प्रकारचं जे सैनिक स्कूलचं जे पूर्व प्रशिक्षण जे सिलेबस असेल किंवा त्याचे टीचिंग असेल, हे आपण दोन्ही पद्धतीनं निवासी आणि अनिवासी अशा प्रकारच्या दोन्ही फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी राबवतो. त्याचबरोबर आपण ऑनलाईनसुद्धा या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी उपलब्ध करून घेत आहोत. तर आपण बघूयात आता की ही जी आपली परीक्षा आहे या परीक्षेमध्ये त्याचा सिलेबस काय असणार आहे. तर या परीक्षांचा जो सिलेबस आहे तो चार सब्जेक्टमध्ये विभागलेला आहे. पहिला आहे गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि सामान्य ज्ञान. गणिताला जास्तीत जास्त वेटेज आहे, 150 मार्क या ठिकाणी गणिताला आहेत, बुद्धिमत्तेला 50, मराठीला 50 आणि सामान्य ज्ञानाला 50. आपल्या अकॅडमीमध्ये प्रत्येक विषयाला सेपरेट वेगवेगळे शिक्षक आहेत. गणित हा विषय स्वतः बोंगाणे सर शिकवतात, बुद्धिमत्ता विषय साळुंके सर शिकवतात, मराठी हा विषय सरडे मॅडम शिकवतात आणि सामान्य ज्ञान जो अतिशय जो की फॅक्टर आहे याच्यातला तो स्वतः मी शिकवतोय. तर याची ज्यावेळेस आपण तयारी करून घेत आहोत त्यावेळेस आपल्याला जवळजवळ 150 प्लस आपण क्वेश्चन पेपर सोडवून घेतोय. त्याचबरोबर जो क्वेश्चन पेपर सोडवल्यानंतर त्याचं जे विश्लेषण आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी घेत असतो. आता प्रथम बघा ह्याची पात्रता काय की 2025 मध्ये ज्यावेळेस आता 2024ला त्याचे फॉर्म सोडून ज्यावेळेस फॉर्म सबमिशन केलं जाईल आणि एक्झाम आणि रिक्रुटमेंट ज्यावेळेस 25ला होईल त्यावेळेस पात्र कोण असेल तर 1 एप्रिल 2013 ते 31 मार्च 2015 यांच्या दरम्यान आणि किंवा ह्या दोन तारखांना सुद्धा 1 एप्रिल आणि 31 मार्चला सुद्धा ज्यांचा जन्म झालेला असेल अशी सर्व मुलं आणि मुली ह्या भारतामधल्या सर्व सैनिक स्कूलच्या शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी एलिजिबल आहेत. त्याच्यासाठी हे तीन सॉरी हे चार महत्वाचे टॉपिक या ठिकाणी आहेत. प्रत्येकाला मार्कांचं डिवायडेशन केलेलं आहे. आपल्या अकॅडमीबद्दल बोलायचं झालं तर यावेळेस आपल्याला जी 16 मुलं आमच्याकडे बसली होती ती 16च्या 16 मुलं ऍडमिशन घेण्यासाठी एलिजिबल आहेत. तर त्याबद्दल तुम्ही जर तुम्हाला या ठिकाणी सैनिक स्कूलसाठी जर तुम्ही प्रवेश घेऊ इच्छित असाल तर तुम्ही नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी सरांचा मोबाईल नंबर आपल्याला दिसतोय, तो त्याच्यावर मोबाईल पाहून तुम्ही आमच्याशी संपर्क करा. दोन्ही पद्धतीचं अकोमोडेशन म्हणजे ज्याला अपडाऊन करायचं असेल, येऊन जाऊन करणं शक्य आहे ते येऊन जाऊन करू शकतात. त्याचबरोबर ज्यांना राहण्याची व्यवस्था पाहिजे तर त्यांच्यासाठी आपण अकोमोडेशन सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. या ठिकाणी मेसची सुद्धा व्यवस्था आपण पुरवत आहोत. धन्यवाद.